गुड मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मी चाललेलो आहे माझ्या रनिंगसाठी आणि एक्सरसाइजसाठी. तर बघू शकता मंडळी, सकाळचं वातावरण किती छान झालेलं आहे आणि एकदम थंडी सॉफ्ट आहे. सूर्योदय तुम्ही बघू शकता मंडळी, अजून सूर्य जो आहे तो उगवणार आहे, तरी मी एक शूट करून दाखवतो. मला सन जेव्हा येतो, सूर्य जेव्हा येतो तेव्हा एकदम भारी वाटतं. तर बघू शकता मी शूट केलेलं आहे. तर आता मी चाललेलो आहे रनिंगसाठी. रनिंग करून आलेलो आहे. तर परत एकदा सूर्योदय तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता मी चाललेलो आहे एक्सरसाइजला माझ्या स्पॉटला. तर बघू शकता मंडळी, पूर्ण थंडी म्हणजे एकदम सॉफ्ट गारवा आहे, इतकं छान वाटतंय ना. सकाळ मंडळी खूप लोक एक्सरसाइजला येतात. तर बघा, मी पण आता रनिंग करून एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. पहिला वॉर्मअप केलेला आहे, त्याच्या तर मी डिप्सचे सेट्स चालू केलेले आहेत, कारण डिप्स केल्यानंतर एव्हरीथिंग आपली पूर्ण बॉडीच एकदम वॉर्म होऊन जाते आणि फिट राहते. त्याच्यासाठी मी मेन जे आहे ते डिप्स करतो वॉर्मअप नंतर. तर बघू शकता माझा पहिला सेट स्टार्ट झालेला आहे. तर मंडळी बघा, पहिला सेट माझा कंप्लीट झालेला आहे. त्याच्यानंतर मी थोडीशी रेस्ट घेतलेली आहे. रेस्ट घेतल्यानंतर परत मी स्टार्ट करणार आहे का. तर बघू शकता मंडळी, थोडीशी रेस्ट झाल्यानंतर परत मी स्टार्ट करणार आहे. तर आता माझा दुसरा सेट स्टार्ट होणार आहे. तर बघू शकता मंडळी. मंडळी आता माझा दुसरा सेट पण कंप्लीट झालेला आहे. तर आता मी अजून थोडीशी रेस्ट घेणार आहे. रेस्ट घेतल्यानंतर माझा फायनल जो आहे तो लास्ट सेट स्टार्ट होत आहे. तर बघू शकता लास्ट सेट मारून आता मी घरी जाणार आहे. माझा एक्सरसाइज आता पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. तर मी आता जाणार आहे घरी. तर बघा मी आता घरी चाललेलो आहे. घरी गेल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन त्याच्यानंतर तुम्हाला मी थोडंसं गावाकडला व्हिडिओ दाखवणार आहे, मम्मीने केलेला आहे. तर बघू शकता गावाकडे जे आहे ते एकदम स्वित्झर्लंडसारखं झालेलं आहे. पूर्णपणे व्हाईट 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 बर्फ पडल्यासारखं दिसतंय. तर तुम्ही विचार केला असेल की एक्झॅक्टली हे काय झालं आहे, पण मी हे सांगतो की एक्झॅक्टली तर काय झालेलं आहे. असं वाटतंय की मला स्वित्झर्लंडमधल्या छोट्याशा गावामध्ये आपण आलेलो आहे आणि तिथं पूर्ण बर्फवृष्टी चालू आहे आणि लोकं बघा कशी चाललेले आहेत.
मंडळी, हे स्वित्झर्लंडचं एखादं गाव नाही आहे, तर हे आमचं गाव आहे, हे आपलं भारतामधलं गाव आहे. तर बघा, JCB पण आलेलं आहे. तर JCB पूर्णपणे रस्त्यावरलं जे आहे, ॲक्च्युली इथं काय झालं तुम्ही ते तुम्हाला सांगतो की इथं एक टेम्पो मोठा चाललेला, एकदम मोठा टेम्पो होता, तो रस्त्यावरून चालला होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण कापूस भरलेला होता आणि कापूस होता ते पूर्ण बांधलेला, म्हणजे कासरा वगैरे दावा वगैरे असतो त्यानं बांधलेला. त्याच्यानंतर काय झालं, तिथे एक बाबळ होती आमच्या घराच्या समोर आणि त्या बाबळाला तो कासरा जो आहे तो एकदम अडकला आणि टेम्पो जो होता स्पीडमध्ये होता, त्याच्यामुळे तो तिथं पलटी झाला एकदम. त्याच्यातला पूर्ण कापूस जो आहे तो पूर्णपणे खाली पडला. लकीली इथं कुणालाही दुखापत झाली नाही किंवा आजूबाजूला कोणतं दुसरं बारकं वाहन पण जात नव्हतं. तर बघा, आता JCB वगैरे बोलवलेलं आहे. JCBचं जे काम आहे ते काय झालेलं आहे, ॲक्च्युली इथून जायला पण रस्ता नाही, त्याच्यामुळे रस्ता करत आहे, कारण दोन्ही बाजूला तो टेम्पोनं पूर्ण बाबळ जी आहे ती एकदम जुनी आहे आणि मोठी होती, एकदम जुन्या टाईपची, तर ती पूर्णपणे पडलेली आहे त्या टेम्पोच्या एवढ्या प्रेशरनं. तर बघा, स्वित्झर्लंडसारखं दिसायला लागलं असेल तुम्हाला मंडळी, पूर्ण कापूस कसा मिक्स झालेला आहे. तर आता हा पूर्ण कापूस काढणं चालू आहे. भरपूर लोकांनी कापूस घरी पण नेलेला आहे, कोणाला ज्यांना हवा होता त्यांनी घरी नेलेला आहे, काही लोकांनी विकण्यासाठी नेलेला असेल मला वाटतं कदाचित. तर बघू शकता मंडळी, हे स्टार्टिंगला असा कापूस होता. तर ही बाबळ बघा, हे आमच्या म्हणजे आमच्या घराच्या समोर बरोबर बाबळ आहे. तर किती पूर्ण व्हाईट व्हाईट झाले.
ए, जाऊ दे जरा. ए, जाऊ दे जरा बाळा.
जाऊ दे, जाऊ द्या.
आता नेमकं चॅलेंज मंडळ हे आहे की हा जो कापूस आहे काढणं हे तर आहे, तर ॲक्च्युली दोन्ही बाजूला दोन जे झाडं आहेत ते पूर्णपणे रस्त्यावरती पडलेले आहेत. म्हणजे पलीकडचं झाड एक काढणं चालू आहे, त्याच्यानंतर अलीकडे एक आहे.
नाही नाही, इकडे वडा. असं नुसतं दाबा मग. इकडे दाबा. हे चिलाराजा पण चिलाराजा न त्याचा इकडे दाबा नुसतं नाही अडकला. इकडे इकडे अलीकडे घ्या आणि इकडे दाबा. इकडे दाबा.
तर मंडळी, आमच्या पप्पांना सांगितलेले आहे की ही पहिला बाबळ काढा, म्हणजे JCB आता आलेला आहे की ती बाबळ काढलेली आहे त्यांनी. तर आता ही बाबळ काढणं चालू आहे, कारण ही मेन जे आहे ते पूर्णच वाकून पडलेली आहे आणि ती रस्त्यावरती थोडीशी येते, त्यामुळे वाहनं पूर्णपणे जात नाहीत. जे काय दोन सकाळ आरवी भाई आमचे रेडी होऊन बसलेले आहेत. दोघंजण मस्तपैकी एक भांडण करून बसलेले आहेत. तर भैया रडायला लागलेला आहे. तर आरवी, आरवी, आरवी बाया, तुला कोणी मारलं?
कोणी दीदीनं मारलं? दीदी का मारलं का त्याला? हो दीदी, ओय ओय ओय, का बरं मारलं भैयाला? भैया तुला कसं मारलं तिनं? कसं मारलं? मारलं तिनं? हां, मारायचं नाही बरं का आपला भैया, गप्प बसला आता. अरे भैया खाली दात घासायचं, तिथं वर चढून दात घासायला काय करायचं आहे? तर मंडळी बघा, भैया आमचा वरती चढलेला आहे, खाली बकेट एक ठेवलेलं आहे आणि वरती ब्रश घेऊन गेलेला आहे आणि ब्रश वरती करत बसलेला आहे. का करतोय आता त्यालाच माहीत, आम्हाला पण काही समजलेलं नाही आहे. या आहे, चला. तर मंडळी बघा, आरवी, मी आणि भैया चाललेला आहे बाहेर दुकानला. तर बघा दोघांची गंमत चालू आहे. संध्याकाळचं आमचं जेवण आहे, चकुल्या, गरमागरम चकुल्या केलेल्या आहेत. तर इथं दोन ताट केलेले आहेत. तर आता आम्ही चालू करणार आहेत मंडळी या चकुल्या खायला. कशा वाटल्या तुम्हाला चकुल्या मंडळी?